नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर असणाऱ्या उपोषण स्थळाच्या पुढं आलेलो आहोत. या ठिकाणी अमरण उपोषण करणारे शेतकऱ्याच्या हितासाठी दोन चार नव्हे तर किमान चार पाच कार्यकर्ते आहेत. आपण त्यांना विचारूया नेमकं कशासाठी उपोषण आणि काय मागणी आहे ती. साहेब, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अमोल जाधव. आपण बघतोय दहा मेपासून पाऊस चालू आहे. माझ्या शेतकऱ्याने अपघात शब्दात कशी तरी पेरणी केली, पण तोंडाशी आलेला घास ह्या सप्टेंबर महिन्याच्या अतिवृष्टीमध्ये वाहून गेला. त्याच्या हातात आता काहीच राहिलं नाही. म्हणून आम्ही शासनाला मागणी करतोय की आज ते कुटुंब पार थकलेला आहे शेतकरी, तर तुम्ही त्याला सरसंकट कर्जमाफी करावी, त्याला ओला दुष्काळ जाहीर करावा आणि जो आम्ही विमा भरला आहे त्या विम्याचा मोबदला आम्हाला द्यावा. पण ह्या शासनाने काही जाचक अटी टाकून पीक कापणी अहवालावर तो विमा आणला आहे, त्याच्यामुळं आम्हाला त्याची पण आता अपेक्षा संपली की शासन आम्हाला पीक कापणीच्या अंदाजानुसार विमा देत नाही. दुसरी गोष्ट, त्या पवनचक्कीचा विषय असेल किंवा आज जो शक्तिपीठ मार्ग चालला आहे, एक लाख कोटी हजार त्या शक्तिपीठाला खर्चला जाते तर आणि शेतकरी विरोध करतोय तिथं खर्चाला जाते तर, पण माझा शेतकरी आज न्याय हक्कासाठी, त्याच्या पोटासाठी, त्याच्या परिवारासाठी पन्नास हजार रुपये हेक्टरी सोयाबीन आणि एक लाख रुपये फळबाग मागणी करत असताना सरकार त्याला आठ हजार रुपये पाचशे आठ हजार पाचशे रुपये देते आणि त्याच्यामध्ये पण दोन हेक्टरची मर्यादा ठेवली आहे. तर हे आम्हाला मान्य नाही. तर आम्हाला पन्नास हजार रुपये आणि फळबागेला एक लाख रुपये द्यावे म्हणून आमची मागणी आहे. दुसरी गोष्ट, विमानातल्या पल्ल्याला शेतकऱ्याला विमानातल्या पल्ल्याला लोकांना एक कोटी रुपये अनुदान भेटतं आणि माझ्या ज्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली त्या शेतकऱ्याला एक लाख रुपये मदत मिळते. मला वाईट वाटतं, विमानातल्या पल्ल्याला व्यक्तीचा एकच जीव होता आणि माझ्या शेतकऱ्याला एकच जीव आहे आणि त्या ह्याच्यामध्ये पण एक लाखामध्ये सत्तर हजाराची एफ डी केली जाते आणि तीस हजार रुपये त्याला खर्चायला जाते, दिलं जाते. तर परत आप ते पूरग्रस्त परिस्थिती असेल, म्हणजे हे असेल, त्याच्यामध्ये जर एखादा शेतकरी वाहून गेला तर त्याला चार लाख रुपये दिलं जातं. तर आमची अशी मागणी आहे की त्या शेतकऱ्याला सरसंगट दहा लाख रुपये मा द्यावे आणि त्याचं आज कुटुंब सगळं संपलेलं आहे तर त्याच्या एखाद्या व्यक्तीला सरकारी नोकरीमध्ये समावेश करून घेण्यासाठी आमचं हे उपोषण चालू आहे. दुसरी गोष्ट, एवढी वाईट परिस्थिती असताना आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री फक्त एकदा जिल्ह्यामध्ये येऊन गेले, ते पण एकनाथ शिंदे ह्या दौऱ्यावर, जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते म्हणून त्यांना त्याच्याबरोबर यावं लागलं, अन्यथा त्यांना पण ह्या जिल्ह्याची काळजी नाही. माझा दोष शासनावर पण आहे, तसा प्रशासनावर पण आहे. एवढी वाईट गंभीर परिस्थिती असताना आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जर त्या तुळजापूरमध्ये महोत्सवामध्ये जर डान्स करत असतील तर हे सुद्धा चुकीचं आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. जे जेवढे जे सिस्टममध्ये नाचायला होते त्यांच्यावर सगळ्यावर कारवाई करावी ही माझी मूळ मागणी आहे.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा करता येतो करता येतो करता येतो असं देवेंद्र फडणवीस काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असताना म्हणाले होते. मग आज ते मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडून सातबारा शेतकऱ्याचा कोरा झालाच पाहिजेत अशा पद्धतीची मागणी आता काँग्रेसने केलेली आहे. तुमची काय मागणी?
काय असतं, ज्यावेळेस आपण सत्तेत असतो का त्यावेळेस ह्या चालढकल करायच्या. तुम्ही दोन हज दोन ऑक्टोंबर दोन हजार एकवीसची तुम्ही देवेंद्र फडणवीसची बाईट काढा, त्याच्यामध्ये असं म्हणलं होतं की आज ओला दुष्काळ जाहीर करण्याची परिस्थिती आहे. मग देवेंद्र फडणवीस साहेब, ज्यावेळेस तुम्ही विरोधी पक्ष नेता होता त्यावेळेस तुम्हाला शेतकऱ्याची काळजी होते, त्यावेळेस तुम्हाला ओला दुष्काळ जाहीर करावा असं वाटत होतं. आणि आज तुम्ही तर हे सर्वे सर्व आहे ह्या राज्याचे, मग आज तुमच्यावर जिम्मेदारी येत असताना तुम्ही ह्या विषयाला का बगल देताय? तुम्ही हा विषय नियमात का बसत नाही म्हणताय? आणखी एक उदाहरण सांगतो तुम्हाला. ज्यावेळेस दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस सरकार सरकार स्थापन झालं, त्यांच्याबरोबर शिवसेना युती महायुती बद होते, त्यावेळेस हे देवेंद्र फडणवीस म्हणले होते की उपमुख्यमंत्री हे पद घटनात्मक नसतं. मग आज आमच्या बोकांडे दोन दोन उपमुख्यमंत्री का लादले तर म्हणजे हे देवेंद्र फडणवीस म्हणजे एकाला बोटावरचा एकाला बोटावर ठोका करणारा माणूस आहे, वेळेनुसार निर्णय बदलणारा माणूस आहे, वेळेनुसार आपले निर्णय बदलणारा माणूस आहे हा.
शेतकऱ्याचे जनावरं मेलेले आहेत, आता व्यक्ती मेले त्याला दहा लाखाची मागणी काँग्रेसनं केली, तुम्ही पण केली आणि मी पण जिल्हाधिकाऱ्यांना प्रश्न विचारल्यावर त्यांनी चार लाखाची मदत जाहीर केलेली आहे आणि दहा लाखाच्या मदतीसाठी वरी प्रस्ताव पाठवण्याचा प्रयत्न आहे.
हो. हम्म. हम्म.
तुमची काय मागणी आहे व जनावरांच्या बाबतीमध्ये?
बर, आता जुन्या एन डी आर एफच्या नियमाप्रमाणे आता ह्यांनी त्यांनी अंमलबजावणी चालू केली आजच्या ह्याची, तर त्याच्यामध्ये सदोतीस हजार पाचशे रुपये गाईला किंवा दुभत्या जनावराला आहे. मग आम्हाला मला काय म्हणायचं आहे देवेंद्र फडणवीसला, आता तुम्ही आम्हाला पैसे नको देऊ, आम्हाला दहा लिटरची दुभती गाय आम्हाला तुम्ही द्या. तुम्ही आता चार हजार रुपयाला शेळी धरले, आम्हाला आता शेळी पालन करायचं, आता मला ह्यांनी चार हजार रुपयाला शेळी पा शेळी घेऊन द्यायची. ह्यांनी कोंबडीची किंमत माझ्या शंभर रुपये धरले. तुम्ही जर बाजारात चिकन आणायला गेला तर चिकन दोनशे रुपये किलो आहे, आणि ह्यांनी कोंबडीचे आम्हाला शंभर रुपये देऊन आमचे टिंगल करले हे सरकार. म्हणजे हे आम्हाला काहीच देत नाही, आमचं जे दुःख आहे का हे दुःख पोचत नाही सरकार.
आता शेतकऱ्याच्या हितासाठी तुम्ही उपोषण करता, किती दिवस झाले तुम्हाला?
हां, आज तिसरा दिवस आहे.
तिसरा दिवस.
हां, कोणच नाही आलेलं, कोणच नाही आलेलं.
आतापर्यंत कोण आलंय सरकारचं, प्रशासनाचं कोणी आलेलं आहे? बरं, तसं काही निमंत्रित केलं का त्यांना, पत्र दिलं का उपोषण?
आपण पत्रव्यवहार मंत्रालयापर्यंत जाऊन पत्रव्यवहार केलं तर हो, आणि काय आलेलं नाही.
अजून आले नाहीत. ताई, तुमचं काय मत आहे की महिलांच्या लाडक्या बहिणीला निवडणूक होण्याच्या अगोदर यांनी सरसकट पंधरा पंधरा हजार दिले आणि त्या लाडक्या बहिणीला मतदान घे देण्यासाठी भाग पाडलं, मतदान घेतले, सरकार तयार झाले, पण त्याच लाडक्या बहिणीचे संसार उद्ध्वस्त झाले या पूरग्रस्तामध्ये अतिवृष्टीमुळे. आज ती बहीण काय सांगणार आहे सरकार?
मला मेन मुद्दा म्हणजे हे सांगायचं आहे की ही सरकार निवडू निवडून आलंच नसतं, कारण की ह्या लाडक्या बहिणींना ह्यांनी गोळ्या झाल्या, लाठी हल्ला केला, गोळ्या झाल्या, लाठी हल्ला केला आणि माता माऊल्या रक्ताच्या थाराळ्यात पाडल्या. त्याच्यामुळे हे सरकार येतच नव्हतं. पण ह्यांनी फक्त नाव केलं की आम्ही दीड हजार रुपये लाडक्या बहिणीला देऊ आणि भोगस मतदान केलं आणि हे निवडून आले. कारण की सगळ्यांना शंभर टक्के माहिती होतं, म्हणजे त्यांना देखील माहिती होतं की निवडून येऊ शकत नाही, पण ही म्हणजे त्यांनी बामणी कावा केला म्हणायला काय हरकत नाही. बरं, त्यातून केला तरी केला, कोणतं जरी सरकार आलं तर आम्हाला फरक पडत नाही. पण आमची मूळ मागणी जी आहे त्या मूळ मागणीवर हे आमच्या यावं त्यांनी आमच्या शेतकऱ्याला मदत करावी. कारण की आज जगाचा पोशिंदा शेतकरी अख्ख्या सगळ्या जगाला जगवतोय, मग आज तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करताय. तुम्ही जसा पिझ्झा मागून घेताय तशी भाकरी मागून घ्यायची वेळ आली ना, मग शेतकऱ्याची किंमत कळल. आज तुम्ही आज शेतकऱ्याचे गायचं म्हणजे दूध जे असेल ते तुम्ही वीस रुपये तीस रुपये लिटर घेताय आणि तुमच्या पशीच ते दूध आलं की पुड्याची पॅकिंग आम्हाला पन्नास आणि साठ रुपयाला घ्यावं लागतंय. म्हणजे शेतकऱ्यापाशी असल्याच्या नंतर त्याला भाव नाही आणि तुमच्याकडे आल्याच्या नंतर त्याला भाव आहे. मग हे इतका म्हणजे शेतकऱ्यावर अन्याय का? आज माझा सासरा मरून चौथा पाचवा दिवस आहे, तरी सुद्धा मी शेतकऱ्यासाठी माझं एवढं मोठं दुःख बाजूला ठेवून इथं शेतकऱ्यासाठी आले.
तुम्हाला पाच दिवस झालं?
हो, म्हणजे सासरा वारला त्याला पाच दिवस झाले आणि तिसरा दिवस सावडलं की मी लगेच इकडं आले उपोषणासाठी.
अरे बापरे.
कारण की आज जी माझ्या सासऱ्यावर वेळ आली ती माझ्या इतर शेतकऱ्यावर येऊ नये. आणि माझा सासकर सासरा वारला म्हणजे त्याला, कारण की शेतात सोयाबीनमध्ये गुडघे इतकं पाणी आणि की त्या लहान लेकरासाठी काळजी घेतली होती सोयाबीनची, तर एवढा आलेला हाता हातात आलेला एवढा घास वाया गेला पावसानं, म्हणून त्याचं टेन्शन घेतलं, अटॅक आला आणि माझे सासरे वारले. मग हीच वेळ कोण अटॅकनं वारताय वारताय, कोण पाण्यात वाहून जात आहे, कोण गळापास घेत आहे. मग ह्या शेतकऱ्याची एवढी चेष्टा शेत ह्या फडणवीसनं का लावली? फक्त विमानातनं आला, सगळं फिरून गेला, बघितलं. मग आता ह्यांना नोटाबंदी करायला वेळ हा, एका रात्रीत नोटाबंदी करू शकतात, मुख्यमंत्री बदलू शकतात. सकाळ रात्रीत म्हणजे आमदार कुठं खासदार ही फोडणं होत आहे, ह्यांना पक्ष बदलणं होत आहे, पुन्हा पहाटे शपथविधी होती. मग शेतकऱ्याकडेच लक्ष द्यायला ह्यांना का वेळ नाही? म्हणजे ह्यांना पूर्ण शेतकरी असा संपवून टाकायचा का? ह्याचं तरी प्रत्युत्तर ह्या सरकारनं द्यावं. आमच्या जीवावर आज सगळं सगळे जगतात शेतकऱ्याच्या जीवावर, आणि आज शेतकऱ्यावर अन्याय होत आहे, पण आम्ही हे अन्याय खपवून घेणार नाही. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणासाठी उपोषण इथंच करणार. शेवट आमचा अंत झाला तरी काही हरकत नाही.
बरं, तुम्हाला पन्नास हजार रुपये हेक्टरी अशी मागणी आता काँग्रेसने केली, तुमची काय मागणी आहे?
आमची पण मागणी तेच आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण इथं आम्ही लिहून ठेवलेल्या आहेत की पन्नास हजार रुपये हेक्टर पाहिजे.
बर,
ह्यांनी आठ हजार रुपये दिले तर आठ हजारात काय कात होत आहे का शेतकऱ्याचा? आ फक्त फवारणी सुद्धा होत नाही सर तेवढ्या ह्याच्यात. म्हणजे शेतकऱ्याची किती टिंगल लावली आज सगळा शेतकरी.
बघा, एका एका शेतकऱ्याचे लाख लाख दोन दोन लाख रुपये नुकसान झाले, जनावरं मेले, घर वाहून गेले, संसार उद्ध्वस्त झाला. किती द्यावे पैसे? प्रत्येक पूरग्रस्त अतिवृष्टी झाली त्या लोकांना किती पैसे द्यावे?
आता इथं आम्ही तर मागण्या पूर्ण केलेल्याच आहे, सांगितलेल्याच आहेत. पन्नास हजार रुपये हेक्टरी म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, वाहून गेले तर जे पेरलेलं जे होतं ते सोयाबीन वगैरे त्यांना, आणि ज्याचे माती वगैरे खडा पण राहिला नाही तशांना एक शेती वाहून गेली, गाळ देखील राहिला नाही, खडा राहिला नाही, अशांना एक लाख रुपये.
जनावरं मेलेले.
आणि आता ही सरकार म्हणतंय की ज्याचे जनावर वाहून गेले त्यांना थोडीफार मदत म्हणजे काय एक वीस तीस पर्यंत करू शकतंय, पण आम्हाला ती पैशाची मदत नकोय, आम्हाला जनावराला जनावरच वापस द्या. बघा तुम्ही दहा येत आहे का पाच येत आहे ही जनावर, म्हणजे तुम्हाला कळन. आज ही दुधा दुधाचा व्यवसाय असेल किंवा ही सोयाबीन असेल ह्याच्यावर शेतकरी ही करतंय, पण त्याचं त्याच्या हातात आता काहीच राहिलं नाही. लेकरांचे दप्तर वाहून गेलं, अन्न पाणी वाहून गेलं, घरात असं थांबायला देखील जागा नाही. माझा शेतकरी पत्र्यावर जाऊन उभा राहिला. ह्या सरकारला लाज वाटायला पाहिजे, हरामखोर आलेला. पण ह्याची जागा ह्याला आम्ही शंभर टक्के दाखवून देऊ. एक महिला म्हणून मी डगमगणारी नाही, आमची जातच आहे. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजितो त्याचे दात, आम्ही असं डगमगणार नाही. दहा दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा. माझी प्रत्येक शेतकऱ्याला एक हात जोडून विनंती आहे, आता आपल्याला एकजूट व्हायची वेळ आली आणि प्रत्येकाने एकजूट व्हायचं आणि ह्या ज्या सरकारची लायकी आपण ह्याला दाखवून द्यायची. जय जवान जय किसान.
सोयाबीनला किती भाव मिळावा?
सोयाबीनला आता मला ती म्हणजे सोयाबीनला तर सात आठ हजार रुपये क्विंटल तरी भाव कमीत कमी भेटला पाहिजे. आम्ही जास्त पण अपेक्षा करत नाही. तुम्ही आमचा खर्च काढा, शेतकऱ्यांच्या हातात काहीच राहत नाही. आज जर सोयाबीन काढायची म्हणली एक एकर तर आठ नऊ हजार रुपये मंजूर मागतंय, मग शेतकऱ्याच्या हातात राहतंय काय?
आठ हजार भाव मिळावा. नाव सांगा, नाव सांगा
मिळ मंदाकिनी रामकिसन बारकुल.
साहेब, तुमचं नाव सांगा.
अमोल जाधव.
तर हे आहेत शेतकऱ्यांच्या हितासाठी लढणारे कार्यकर्ते. एक महिला, एक पुरुष, असे महिला पुरुष कित्येक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले या अतिवृष्टीमध्ये. शेतकऱ्याच्या हितासाठी लढणारे माणसं. मला कालच परवा दिवशी इथं रस्ता रोको झाला होता शेतकऱ्यांचा. तळमळ एवढी होती की माझा शेतकरी उपाशी पोटानं राहत आहे, संसार उद्ध्वस्त झालेत या लबाड सरकारनं, भाजप सरकारनं. विरोधी पक्षात असताना हेच देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करता येतो, जाणीवपूर्वक काँग्रेस राष्ट्रवादी सरकार हे शेतकऱ्याचा सातबारा कोरा करत नाही, असा त्यांचा आरोप होता. पण आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, डोळे झाकपणा करत आहेत. शेतकऱ्याचं कोट्यावधी रुपयाचं नुकसान झाले, कित्येक शेतकरी मयत झालेले आहेत, जनावरं मयत झालेले आहेत, संसार उद्ध्वस्त झालेले आहे, शेतातली माती वाहून गेलेली आहे, तरीसुद्धा देवेंद्र फडणवीस दुर्लक्ष करताय. हे आता देवेंद्र फडणवीस शेतकऱ्याकडे लक्ष देणार का आणि शेतकऱ्याला अनुदान स्वरूपी मदत करणार का, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करणार का, याकडेच लक्ष आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस भाजप सरकार, चालाक सरकार शेतकऱ्याला मदत करेल का ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजहिताचे, शेतकऱ्याच्या हिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.